नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bull's eye academy मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाचे काही सराव प्रश्न बघणार आहोत, जे MPSC आयोगाने आधी विचारलेले प्रश्न आहेत. जे कसं मराठी व्याकरण असो, इंग्रजी असो किंवा गणित बुद्धिमत्ता असो, कोणतीही एक्झाम असो, फक्त प्रश्नांचा सराव म्हणजे फक्त प्रश्नांचं स्वरूप चेंज होत असते, नाहीतर अभ्यासक्रम आपल्याला तोच असतो. त्यामुळे हे प्रश्न मी घेत आहे. जरी म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविका असो, समाज कल्याण किंवा इतरही ज्या सरळ सेवेच्या एक्झाम आहेत त्यांनासुद्धा उपयोगी होतील आणि MPSC मेन्सलासुद्धा हे प्रश्न उपयोगी होतील. तर या व्हिडिओमध्ये आपण 30 म्हणजे आधी आलेले म्हणजे PYQ या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. तर चला बघूया. पहिलाच प्रश्न आहे, अविधान दिला आहे की तोंडावाटे निघणारे मूलध्वनी म्हणजे वर्ण होय. ब विधान दिलं आहे, ध्वनीला चिन्ह किंवा खूण स्वरूपात लिहिल्यास त्याचे अक्षर बनते. आणि क विधान दिलेलं आहे की शब्द होण्यासाठी अक्षरे ठराविक क्रमाने येऊन त्यांना अर्थ प्राप्त होणे गरजेचे असते. आणि ड विधान दिलं आहे की अर्थपूर्ण शब्दसमूहाला वाक्य म्हणतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय 4 वरील सर्व. म्हणजे या ठिकाणी देण्यात आलेले हे चारही जे विधाने आहेत हे चारही विधाने योग्य आहेत, लक्षात ठेवायचं. तोंडावाटे निघणारे मूलध्वनी म्हणजेच वर्ण होत. ध्वनीला चिन्ह किंवा खूण स्वरूपात लिहिल्यास त्याचे अक्षर बनते. शब्द होण्यासाठी अक्षरे ठराविक क्रमाने घेऊन त्यांना अर्थ प्राप्त होणे गरजेचे असते आणि अर्थपूर्ण शब्दसमूहालाच वाक्य म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न बघा, शब्दाच्या समुच्चयाने एक पूर्ण विचार व्यक्त होतो त्यास व्याकरणात काय म्हणतात? तर याला काय म्हटलं जाते? तर शब्द म्हणजे एक शब्द, दोन शब्द, तीन शब्द असं शब्दाचा समुच्चय केला तर एक पूर्ण विचार व्यक्त होतो, त्यालाच काय म्हणणार? पर्याय 1 वाक्य म्हणता येईल. पर्याय 1 त्याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अक्षर म्हणजे काय? तर अक्षर म्हणजे काय? तर या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे पर्याय 2, आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणेला अक्षर म्हणतात. पर्याय 2 उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षराच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्यास म्हणतात. आपण जो पहिला प्रश्न बघितला त्यामध्ये एक वाक्य दिलेलं होतं की ठराविक क्रमाने आलेल्या अक्षराच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्यास काय म्हटलं जातं? तर त्यास म्हटलं जातं अक्षरांच्या समूहाला, म्हणजे जसा आ ई हे काय झालं, हा एक अक्षर झाला, हा एक अक्षर झाला, हे दोन्ही अक्षर आलं तर या दोन्ही अक्षरांच्या समूहाला अर्थ प्राप्त झालेला आहे, म्हणजे आई हा एक शब्द तयार झालेला आहे. म्हणून याला योग्य म्हणजे अर्थ असेल तर तो म्हणजे योग्य पर्याय असेल शब्द म्हणता येईल त्याला, पर्याय 3 येईल. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला शब्द म्हणतात.
त्यानंतरचा प्रश्न, खाली दिलेल्या जोड्या लावा. म्हणजे या ठिकाणी जोड्या लावायच्या आहे आपल्याला. भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र, पूर्ण अर्थाने बोलणे, ज्याचा उच्चार करण्यास कमी वेळ लागतो त्यास असं. आणि इकडे पर्याय दिले अनुस्वार, ऱ्हस्वस्वर, व्याकरण आणि इकडे पण असेल स्पष्ट व खणखणीत उच्चार आणि वाक्य. तर जो स्पष्ट आणि खणखणीत उच्चार होतो त्याला काय म्हटलं जातं आणि काय म्हटलं आहे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र याला काय म्हटलं जातं, असा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी पर्याय 2 त्याचं उत्तर दिलेलं आहे. म्हणजेच अ या ठिकाणी अ दिले आहे, भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र त्याला काय म्हटलं जातं, व्याकरण म्हटलं जातं. पर्याय 3, पर्याय या ठिकाणी पर्याय 2 हे त्याचं उत्तर आहे. तर 1 3 म्हणजेच व्याकरण म्हटलं जातं. आणि त्यानंतर दुसरं आहे की पूर्ण अर्थाने बोलणे, पूर्ण अर्थाने बोलणे यालाच वाक्य म्हटलं जातं. आणि त्यानंतर आहे ज्याचा उच्चार करण्यास कमी वेळ लागतो त्याला काय म्हटलं जातं, तर कमी कालावधी लागतो त्याला, ज्याचा उच्चार करण्यास कमी वेळ लागतो त्याला ऱ्हस्वस्वर म्हणतात. आणि या ठिकाणी स्पष्ट व खणखणीत उच्चार, स्पष्ट व खणखणीत उच्चार हे अनुस्वारामध्ये होत असते. पर्याय 1 व्यवस्थित झूम करून वगैरे बघायचं. पर्याय 2 या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, इंग्रजीमध्ये ॲनालिसिसवरून मराठीच्या व्याकरणामध्ये रिकामी जागा आला आहे. तर रिकामी जागा आला आहे म्हणजेच काय आला आहे, तर वाक्यशास्त्र विचार, पर्याय 1 त्याचं उत्तर आहे. इंग्रजीमध्ये ॲनालिसिसवरून मराठीच्या व्याकरणामध्ये वाक्यशास्त्र विचार आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, लेखन नियमानुसार अयोग्य असलेले वाक्य ओळखून त्याचा अचूक पर्याय ओळखा. लेखन नियमानुसार अयोग्य असलेले वाक्य ओळखून त्याचा अचूक पर्याय ओळखायचा आहे या ठिकाणी आपल्याला. तर यामध्ये दिलेलं आहे की अक्षर म्हणजे पूर्ण अर्थाने बोलणे, हे या ठिकाणी दिलेलं आहे उत्तर. तर वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाने बोलणे होय. अक्षर या ठिकाणी म्हणजे चुकीच्या अयोग्य असलेले वाक्य ओळखायचं आहे आपल्याला, तर हेच विधान अयोग्य आहे. अक्षर म्हणजे पूर्ण अर्थाने बोलणे नाही, तर अक्षर नाही, ह्या ठिकाणी वाक्य येणार आहे. वाक्य म्हणजेच पूर्ण अर्थाने बोलणे होय. तर या ठिकाणी असणारे मग हे 1, 2 आणि 4 चौथा पर्याय आहे ते बरोबर आहे. अक्षरे म्हणजे पूर्ण उच्चारलेले वर्ण आहे. अक्षर म्हणजे पूर्ण उच्चारलेले वर्ण. व्यंजनात स्वर मिळून, व्यंजनामध्ये स्वर मिळून अक्षर बनत असते. आणि वाक्य हे पूर्ण अर्थाने बोलणे होय. मुखावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींनाच काय वर्ण म्हणतात, लक्षात ठेवायचं. या ठिकाणी आपल्याला अयोग्य वाक्य ओळखायला सांगितलं होतं, तर या ठिकाणी अयोग्य वाक्य कोणतं आहे, पर्याय 3 हे अयोग्य वाक्य आहे लेखन नियमानुसार.
त्यानंतरचा प्रश्न बघा, एखाद्या शब्दसमूहाला किंवा शब्दाला पूर्ण अर्थ प्राप्त झाला तर त्याला रिकामी जागा म्हणतात. एखाद्या शब्दसमूहाला किंवा शब्दाला, तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 1 वाक्य. एखाद्या शब्दसमूहाला किंवा शब्दाला पूर्ण अर्थ प्राप्त झाला तर त्याला काय म्हणतात? वाक्य म्हणतात. पर्याय 1. त्यानंतरचा प्रश्न, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हटलं जाते? या आधीच्याच प्रश्नामध्ये एक पर्याय एक वाक्य दिलेलं होतं, तर त्यावरून आपल्याला याचं उत्तर म्हणजे लगेच ठरवता येईल. तर पर्याय 2 वर्ण म्हणतात. आपल्या मुखावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न बघा 10वा, वाक्य म्हणजे रिकामी जागा. तर वाक्य म्हणजेच काय? तर वाक्य म्हणजेच अर्थपूर्ण बोलणे. पर्याय 2 त्याचं उत्तर आहे, वाक्य म्हणजे अर्थपूर्ण बोलणे. त्यानंतरचा आपण प्रश्न बघणार आहोत. प्रश्न आहे, व्याकरण म्हणजे काय? तर व्याकरण म्हणजे काय? तर भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र. भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजेच व्याकरण. पर्याय 3 योग्य उत्तर आहे. त्यानंतरचं म्हणजे आपल्याला योग्य उत्तर सांगायचे आहे, योग्य पर्याय निवडायचा आहे. या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत त्यातून. तर प्रश्न असं पहिला अविधान दिला आहे की शब्दाच्या मूळ रूपाचे बदललेले रूप म्हणजे विकृती होय. आणि बी विधान दिलं आहे प्रकृतीला प्रत्यय लावून जे रूप तयार होते त्याला विकृती म्हणतात. तर या ठिकाणी ए आणि बी दोन्ही विधान बरोबर आहेत, लक्षात ठेवायचे. विकृती आणि प्रकृती, शब्दाच्या मूळ रूपाचे बदललेले रूप म्हणजे विकृती आणि प्रकृतीला प्रत्यय लावून जे रूप तयार होते तिला सुद्धा विकृती म्हणतात. ए आणि बी दोन्ही विधान बरोबर आहेत, पर्याय 1 उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, विधाने दिलेले आहेत. या ठिकाणी ए विधान दिले आहे वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाने बोलणे. बी विधान दिले आहे वाक्यातील शब्दांना पद म्हणतात. आणि सी विधान दिले आहे की वाक्य म्हणजे शब्दाची मांडणी होय. तर या ठिकाणी आपल्याला विधाने निवडायची आहेत. या ठिकाणी पर्याय 1 त्याचं उत्तर दिलेलं आहे की ए आणि बी विधान बरोबर आहे आणि सी विधान चुकलं आहे. वाक्य म्हणजे शब्दाची मांडणी होय, वाक्य म्हणजे शब्दांची मांडणी होय, तर हे विधान चूक आहे. तर या ठिकाणी ए आणि बी हे विधान बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुलांनी या शब्दामध्ये रिकामी जागा. मुलांनी या शब्दात रिकामी जागा असं दिलेलं आहे, त्या पर्याय दिला आहे, याच्यातून योग्य उत्तर निवडायचे आहे. तर या ठिकाणी मू हे एक अक्षर आहे, हे विधान बरोबर आहे. बी विधान दिलं आहे की मू हे एक ध्वनिचिन्ह आहे, हे सुद्धा विधान बरोबर आहे. सी लिहिलं आहे मू हा एक मूलध्वनी आहे, तर हे विधान चूक आहे. आणि डी विधान दिलेलं आहे की म व उ हे मूलध्वनी आहेत, तर हे विधान बरोबर आहे. म असा हलंत हा जो आहे तो मूलध्वनी म्हणून ओळखला जाते आणि हा उ हा सुद्धा मूलध्वनी या शब्दामध्ये आहे, म्हणजे हा जो मू आहे अक्षर, तर तो कशा पद्धतीने तयार झालेला आहे? तर हलंत मू प्लस उ मिळून सानी असा मू तयार झालेला आहे, लक्षात घ्यायचं. तर ए, बी आणि डी विधान योग्य आहे, सी विधान चुकीचं आहे या ठिकाणी, म्हणून पर्याय 2 त्याचं उत्तर आहे. ए, बी आणि डी बरोबर आहे आणि सी चुकीचं आहे, पर्याय 2 उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की व्याकरण हे भाषा शुद्ध करणाऱ्या प्रयोजनाला बांधलेले आदेशात्मक शास्त्र आहे असे मत कोणती व्याकरणकारांनी प्रथम म्हणजे कोणत्या व्याकरणकाराने प्रथम मांडले? तर त्याच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 1 दादोबा पांडुरंग तर्खडकर या व्याकरणकारांनी हे विधान केलेले आहे की कोणते व्याकरण हे भाषा शुद्ध करणाऱ्या प्रयोजनाला बांधलेले आदेशात्मक शास्त्र आहे, पर्याय 1. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालील विधाने वाचून पर्याय निवडा. तर 3 विधाने दिलेले आहेत, तीन विधाने दिलेली आहेत, तर हे तिन्ही विधान बरोबर आहे. पर्याय 4 त्याचे उत्तर दिले आहे, ए, बी आणि सी तिन्ही विधान बरोबर आहे. तर विधाने बघूया. हे विधान दिलेलं आहे की तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण म्हणतात, बरोबर आहे हे विधान. दुसरं विधान आहे ध्वनीच्या लेखनासाठी आपण विशिष्ट चिन्ह वापरतो, हे सुद्धा विधान बरोबर आहे. ध्वनीच्या चिन्हांना आपण अक्षरे म्हणतो, हे विधानसुद्धा बरोबर आहे. ए, बी, सी तिन्ही विधाने बरोबर आहेत. त्यानंतरचा आपण प्रश्न बघणार आहोत. बघा, खालीलपैकी सजातीय स्वरांची जोडी ओळखायची आहे. सजातीय स्वर म्हणजे एकाच सजातीय स्वर म्हणजे एकाच या गटातील किंवा एकाच वर्गातील. यामध्ये पर्याय 4 त्याचं योग्य उत्तर आहे. ई ई जे ई आणि मोठी ही आहे सजातीय स्वर, त्या पद्धतीने उ आणि मोठा हु हे सुद्धा सजातीय स्वर आहेत. त्यानंतर अ आ अ आणि अजून अ आणि आ हे सुद्धा सजातीय स्वर आहेत. तर या ठिकाणी जे 3 पर्याय दिलेले आहेत हे विजातीय स्वर आहेत, म्हणजे वेगळ्या वेगळ्या गटातील आहेत. अ, ई, आ, उ, आय हे जे आहेत हे विजातीय स्वरमध्ये येईल. तर पर्याय 4 हे सजातीय स्वर, सजातीय स्वर लक्षात ठेवायचं. पर्याय 4 सजातीय स्वर आहे, पर्याय 4. त्यानंतरचा प्रश्न आहे अयोग्य विधाने वळखा. आपल्याला अयोग्य विधाने ओळखायचे आहेत. या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहेत, 4 विधाने दिलेले आहेत आणि त्यातून कोणतं विधान अयोग्य आहे ते निवडायचं आहे. तर बघा, कोणतेही विधान अयोग्य नाही, पर्याय 4 उत्तर दिलेले आहेत. तर लक्षात हे 4 विधाने आहेत, तर 4 विधाने म्हणजे 4 प्रश्न आपला तयार होऊ शकतात सरळ सेवेसाठी. बघा, अविधान दिलेलं आहे, ये र ल व हे काय आहेत, अर्धस्वर आहेत, लक्षात घ्यायचं, पर्याय बरोबर आहे.
त्यांचा जन्म अनुक्रमे ई, ऋ, लु, उ या स्वराच्या उच्चार स्थानावर होतो. कोणाचा? तर यांचा ये, र, ल, व हे अर्धस्वर आहेत आणि यांचा जन्म अनुक्रमाने ई, ऋ, लु, उ या स्वराच्या उच्चार स्थानावर होतो. त्यांचा खरा क्रम ये, र, ये, व, र, ल असा आहे. अर्धस्वर व्यंजनाचाच एक प्रकार आहे. हे चारही विधाने बरोबर आहेत. आपल्याला अयोग्य विधान निवडायला सांगितलं होतं, तर कोणतेही विधान अयोग्य नाही म्हणून पर्याय 4 उत्तर येईल. त्यानंतरचा प्रश्न बघूया. 3 यामध्ये विधाने दिलेली आहेत आणि यामध्ये आपल्याला ओळखायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा पर्याय 3 दिलेले आहे, वरील सर्व बरोबर, म्हणजे हे चारही विधाने बरोबर आहेत. मराठी भाषेत एकूण 34 व्यंजने आहेत. अनुनासिकाचा उच्चार तोंडाबरोबर थोडा नाकातून सुद्धा होतो अनुनासिकांचा. त्यानंतर ज्या वर्णांचा उच्चार सोपा असतो त्यांना मृदू वर्ण म्हणतात. अह, आहा यांना स्वरादी म्हणतात. लक्षात घ्यायचे, चारही विधाने बरोबर आहेत. त्यानंतर या ठिकाणी देण्यात आलेला ड आणि ठ कोणती व्यंजने आहेत ते ओळखायचे आहे या ठिकाणी. तर ही कोणते मृदू व्यंजने आहेत, लक्षात ठेवायचे, पर्याय 3. त्यानंतरचा प्रश्न बघा, संयुक्त स्वर आणि समाविष्ट स्वर कोण म्हणजे हे जे या ठिकाणी ये, ऐ, ओ, औ हे जे देण्यात आलेले आहे हे संयुक्त स्वर आहेत, कारण यामध्ये दोन स्वर मिळून आणि एक तयार झालेले आहे म्हणून ते संयुक्त स्वर आहेत. तर बघा ये मध्ये काय कोणत्या म्हणजे स्वरांचा समावेश आहे तर आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर दिलेले आहे पर्याय 4. ये मध्ये काय आहे तर अ प्लस ई, पर्याय एक ये मध्ये अ प्लस ई आहे. ऐमध्ये काय आहे तर ऐमध्ये आ प्लस ई आहे. ओमध्ये अ प्लस उ आहे आणि औमध्ये आ प्लस उ आहे. तर लक्षात ठेवायचं पर्याय 4 याचं योग्य उत्तर आहे संयुक्त स्वर आणि त्यामध्ये समाविष्ट असणारे स्वर. यामध्ये 4 प्रश्न तयार होऊ शकतात सरळ सेवेसाठी. त्यानंतरचा प्रश्न आहे व्यंजनाने शेवट होणे, व्यंजनाने शेवट होणे या अर्थी खालीलपैकी कोणता शब्द बरोबर आहे? तर व्यंजनांत त्यासाठी योग्य शब्द आहे, त्याला व्यंजनाने शेवट होणे या अर्थाने एक शब्द आहे, त्याला पर्याय 1 उत्तर आहे व्यंजनांत असा अर्थीचा म्हणजे अर्थाचा एक शब्द तयार होईल व्यंजनांत. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या वर्णाच्या पूर्वी स्वर आहे?
स्वर पूर्वी आहे, म्हणजे कोणत्या वर्णाच्या पूर्वी स्वर आहे या ठिकाणी पर्यायामध्ये दिलेले त्यानुसार. तर या ठिकाणी पर्याय 3 त्याचं उत्तर आहे आहा. आहा हे जे स्वर आहे यांच्या पूर्व म्हणजे हे जे वर्ण आहे याच्या पूर्वी स्वर आहे आहा. आहा या ठिकाणी अ हे स्वर या ठिकाणी येते, म्हणून आणि पर्याय 3 त्याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर आपल्याला 3 विधाने दिलेली आहेत आणि त्यामधून आपल्याला योग्य विधान निवडायचे आहे. तर बघा, 3 नाही 4 विधाने दिलेली आहेत, तर त्यातून योग्य विधान निवडायचे आहे. तर या ठिकाणी सर्व विधान बरोबर, पर्याय 4 दिलेले आहे उत्तर. तर आपण त्या चारही विधाने वाचून घेणार आहोत. मराठी भाषेचे लिखाण आपण देवनागरी लिपीमध्ये करतो, हे विधान बरोबर आहे. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण म्हणतात, हे विधानसुद्धा बरोबर आहे. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण म्हणतात, विधान बरोबर आहे. मराठी भाषेचे लिखाण आपण देवनागरी लिपीत करतो, विधान बरोबर आहे. मराठी भाषेतील आधुनिक वर्णमालेत एकूण 52 वर्ण आहेत, हे विधानसुद्धा बरोबर आहे. त्यानंतरचा विधान आहे की मराठी भाषेतील आधुनिक वर्णमालेत एकूण 14 स्वर आहेत. आधुनिक वर्णमालेत, मराठी भाषेतील आधुनिक वर्णमालेत एकूण 14 स्वर आहेत, बरोबर. चारही सर्व विधान बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे अयोग्य जोडी ओळखायची आहे आपल्याला. 4 जोड्या दिलेल्या आहेत त्यामधून. तर बघा, तर या प्रश्नाचे योग्य म्हणजे अयोग्य जोडी, तर या ठिकाणी दिलेलं आहे की क या ठिकाणी न हे संयुक्त स्वर आहे म्हणते, तर हे विधान म्हणजे अयोग्य आहे. तर मग या ठिकाणी क हे अघोष वर्ण आहे, ध हे घोष वर्ण आहे, छ हे संयुक्त व्यंजन आहे, छ हे काय आहे संयुक्त व्यंजन आहे, लक्षात ठेवायचं. आणि अयोग्य जोडी पर्याय 3 हे अयोग्य जोडी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वरांच्या ऱ्हस्व किंवा दीर्घ उच्चारानुसार शब्दाचे अर्थ बदलू शकतात, त्यानुसार खाली काही शब्द दिलेले आहेत त्यांच्या योग्य जोड्या जुळवा. तर या ठिकाणी आपल्याला योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे पर्याय 3, पर्याय 3 योग्य उत्तर दिलेलं आहे. तर पाणी, पाणी या शब्दाचा अर्थ, पाणी या शब्दाचा अर्थ काय आहे? तर हा बघा, पाणी, हा पाणी आणि हा पाणी यामध्ये फरक आहे. तर जो लहान नी असणारा पाणी आहे, जो लहान नी असणारा जो पाणी शब्द आहे त्याचा अर्थ होतो हात, पर्याय 1. आणि पाणी या शब्दाचा अर्थ होतो जल, 3 येईल. आणि त्यानंतर सूत, जो च ला म्हणजे रस्व, रस्व सू असणारा सूत आहे त्याचा अर्थ होतो मुलगा. आणि दीर्घ, दीर्घ दीर्घ सुवाला जो सूत आहे त्याचा अर्थ होतो धागा. हे महत्त्वाचे शब्द आहेत, लक्षात ठेवायचं. म्हणजे वन लाईनर स्वरूपामध्ये येऊ शकतो प्रश्न की हा अशा पद्धतीचा पाणी शब्द दिला आणि त्याचा अर्थ काय होतो असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर लक्षात ठेवायचा. लहान नी असणारा पाणी म्हणजे हात आणि मोठा नी असणारा पाणी म्हणजे जल म्हणजेच पाणी. आणि छोटा सू असणारा सूत म्हणजे मुलगा आणि मोठा सू असणारा सूत म्हणजे धागा. धागा यासाठी कोणता सूत वापरला जाते हे लक्षात ठेवायचं. पर्याय 3 योग्य उत्तर आहे त्याचं. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता वर्ण दुसऱ्या वर्णावर स्वार होतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अह. अह हा वर्ण दुसऱ्या वर्णावर स्वार होतो. या पर्याय 1 उत्तर दिलेलं आहे या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न बघूया, जोड्या जुळवायचा प्रश्न आहे. तर जोड्या जुळवायचा प्रश्न आहे या ठिकाणी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 3 योग्य उत्तर दिलेलं आहे. तर बघा या ठिकाणी हे जे ग आहे हे काय आहे तर स्वातंत्र्य उभा दंड असणारा वर्ण आहे. त्यानंतर त हे उभ्या दंडाला जोडलेला वर्ण आहे. त्यानंतर क हे मध्ये उभा दंड असणारा वर्ण आहे. क हे मध्ये उभा दंड असणारा वर्ण आणि ळ हे काय आहे तर अर्धा उभा दंड असणारा वर्ण आहे. पर्याय 1 पर्याय 3 त्याचे योग्य उत्तर आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरच्या 13 क्रमांकाचा प्रश्न आहे अ आ इ ई. या ठिकाणी अ आ इ ई उ ऊ हे सजातीय स्वर आहेत आणि सजातीय स्वर होण्यासाठी उच्चारस्थान भिन्न असले तरी चालते. तर या ठिकाणी जे विधान दिलेले आहे तर म्हणजे कोणता पूर्वार्ध बरोबर आहे की उत्तरार्ध की दोन्ही की संपूर्ण वाक्य बरोबर आहे असं आपल्याला या प्रश्नातून उत्तर द्यायचे आहे. तर या ठिकाणी पर्याय 3 उत्तर दिलेलं आहे. पूर्वार्ध बरोबर आहे, उत्तरार्ध चूक आहे. म्हणजेच या ठिकाणी पूर्वार्ध कोणता तर हा आलेले हे जे वाक्य आहे एवढा वाक्य हा पूर्वार्ध हा बरोबर आहे आणि यानंतरचं जे वाक्य आहे हे विधान चूक आहे. म्हणजे ह्या इकडचे विधान चूक आहे कारण अ आ इ ई उ ऊ हे सजातीय स्वर आहेत, हे बरोबर आहे, पूर्वार्ध बरोबर आहे. तर उत्तरार्ध चूक आहे कारण सजातीय स्वर होण्यासाठी उच्चारस्थान भिन्न असले तरी चालतो नाही, तर उच्चारस्थान सारखा असावा लागतो. सजातीय स्वर होण्यासाठी उच्चारस्थान सारखा असावा लागतो. बघा या ठिकाणी सारखा उच्चार आहे, या ठिकाणी अ आ इ ई उ ऊ हे उच्चार सारखा आहे म्हणून पर्याय 3 हे विधान योग्य या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतरच्या 14 क्रमांकाचा प्रश्न बघा, ऱ्हस्व व दीर्घ स्वरांना उच्चारावयास लागणाऱ्या कालावधीस रिकामी जागा म्हणतात. तर काय म्हणतात तर मात्रा म्हणतात. ऱ्हस्व व दीर्घ स्वरांना उच्चारावयास लागणाऱ्या कालावधीस मात्रा म्हणतात. पर्याय 4 त्या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये कमीत कमी 30 प्रश्न या ठिकाणी रिवाईज केला आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या ठिकाणी आपण स्पर्धा परीक्षेसंदर्भात जे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे ते आपण अपलोड करत असतो. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या आणि तुमच्या ज्या मैत्रिणी अभ्यास करतात त्यांच्यापर्यंतसुद्धा हा व्हिडिओ पाठवा. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.